Shri Swami Samarth महाराजांच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत माईघाट या ठिकाणी. कृष्णा नदीचे एवढे मोठे पात्र आणि या पात्रामध्ये आपल्याला भेटलेले आहे दर्शन. सगळ्यात भारी हा आपला आजचा व्हिडिओ आपण पाहूयात आणि कसं होतं आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन आज पाहूयात. चला तर.
हो हो, हिऱ्याची खाण मानली जाणारी आपली कृष्णा नदी. कृष्णा नदीचे आपण दर्शन घेतलेलं आहोतच आणि लगे या ठिकाणी सगळे आंघोळ करतच आहेत आणि स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन आपल्याला घडण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. मारुतीचे दर्शन आपण पहिल्यांदा घेतले आहेत, लगेच मग स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊयात, कारण स्वामी समर्थ महाराज हे अनंत कोटी आहेत, कारण त्यांचं दर्शन घेण्यासाठी सौभाग्य लागतं. स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन आपण घेतलेलं आहोतच. 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिवस आहे आणि प्रगट दिनानिमित्त या ठिकाणी खूप मोठे कार्यक्रम केले जातात. श्री स्वामी समर्थ महाराजांची ही
स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये आणि सगळ्यात भारी असलेलं ते औदुंबराचं झाड. औदुंबराचं दर्शन घेतलं म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालं. दत्त दिगंबर अवतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचं.
आणि आता कसं या ठिकाणी 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि प्रगट दिनानिमित्त या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम होतो. त्यासाठीच या ठिकाणी खूप मोठी सजावट चालू आहे आणि लगातार लागलेले आहेत की या ठिकाणी कार्यक्रमसुद्धा होत असतात. 31 तारखेस म्हणजे आता 26 22 तारखेपासून या ठिकाणी कार्यक्रम चालू झालेले आहेत आणि दर गुरुवारी या ठिकाणी प्रसाद असतो, त्यानंतर आरती असते, महाआरती असते आणि महाआरती झाल्याच्या नंतर लगेच प्रसाद पण भेटतो आणि प्रसाद पण एवढा टेस्टी असतो ना की विचारूच नका. आता हे बघा आहे हे नियंत्रण, कारण या ठिकाणी यांनी 1 ते 4 2025 नमस्कार आणि महाप्रसाद, आरती, सादर कार्यक्रम हे वगैरे सगळे हे टाकलेले आहेत. आणि श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर एवढं भारी आहे ना की जसं असं वाटतं आपल्याला, कसं वाटतं की आपण आता साहजिकच आहे की अक्कलकोटमध्ये आलो अशा पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी वाटतं. तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही सांगलीमध्ये जर असाल तर नक्कीच या ठिकाणी या, स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्या.